प्रेग्नेन्सीमधील गोळ्यांनी माझ्या लहानपणीची ॲलर्जी बंद झाली, तसंच मला खूप फायदे पण झाले. आज मला खूप आळस आलेला होता, सारखं झोपावं वाटत होतं, पण मम्मीने चहा घ्यायला आवाज दिला. चहा घेतला आणि येऊन बसले बाहेर. बाहेर चालू होता पाऊस. पाऊस बघत बघत नानीशी मस्त गप्पा मारल्या. मग थोडासा मूड फ्रेश झाला. मग गेले वरती, कारण मम्मीने मला 2 दिवसांपासून सांगितलं होतं की वरच्या खोल्या झाडायच्या आहे म्हणून, आणि आज मी त्या खोल्या झाडायला घेतल्या. वरच्या दोन्ही खोल्या झाडून घेतल्या आणि मस्त फ्रेश झाले. तोंड हातपाय धुतले आणि स्किन केअरला सुरुवात केली. तर लहानपणापासून ना मला शिंकांची म्हणजे सर्दीची खूप ॲलर्जी होती. मला घर जरी झाडलं तरी खूप सर्दी व्हायची आणि लगेच शिंका येऊन जायच्या. असा एक पण दिवस नव्हता की मला सर्दी होत नव्हती. पण ह्या गोळ्या मी जेव्हापासून घ्यायला लागले, म्हणजे मी प्रेग्नन्सीमध्ये जेव्हापासून ह्या गोळ्या घ्यायला लागले ना, तेव्हापासून माझी ही सर्दी पूर्णपणे गायबच झाली. म्हणजे मला पाऊस असो, काही असो, वातावरण कसंही असो, अजूनपर्यंत सर्दी झालीच नाही. आज नानांनी कोपरगाववरून येताना माझ्यासाठी मस्त ढोकळा आणला होता. बाहेर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे नानीने मस्त तिच्या हाताने गिलक्याचे भजे काढले होते. मग दूध घेतलं, टॅबलेट्स घेतल्या आणि बाहेर पाऊस चालू असल्यामुळे मग मी घरातच चक्कर मारायचं ठरवलं. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.